प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. सई सांगत असते, मुक्ताई चल ना, आपण इथे नको राहूया, आपण जाऊया ना पप्पाच्या घरी, मला आता पप्पाच्या घरी जायचंय, मला तिकडची आठवण येते. त्यावरती मुक्ता सांगते, सई माऊ अगं थांब ना, म्हणजे पप्पाच्या घरी जाऊन कसं चालेल, आपल्याला दिल्लीला जायचंय की नाही, तू माझ्यासोबत दिल्लीला येतेस ना? यावरती सई सांगते, पण आपण पप्पाच्या घरी जाऊया ना. आता सईला दिल्लीला न जाता मुक्तासोबत पप्पाच्या घरी जायचं असतं. तोपर्यंत मुक्ता मात्र हे ऐकायला तयार नसते, कारण तिला दिल्लीला जाण्याचं मूड नसला तरीसुद्धा घरातलं वातावरण निवळलेलं नसल्यामुळे ती विचार करते, नाही आधी मी दिल्लीला जाऊन येते आणि मग विचार करते काय आहे ते. तितक्यात सागर येतो आणि म्हणतो, नाही सई माऊ तू बरोबर बोलती आहेस, मी तुला आत्ताच्या आत्ता घरी घेऊन जायला आलेलो आहे, चला दोघींनी सुद्धा माझ्यासोबत चला बरं. यावरती मुक्ता म्हणते, सागर तुम्ही काहीतरी बोलू नका, म्हणजे कसं आहे ना, लहान मुलांच्या मनावरती परिणाम होतात, तुम्ही आत्ता असं बोलाल आणि त्यानंतर मग तिला उगाचच वाईट वाटेल. सागर म्हणतो, नाही मी तुम्हाला न्यायला आलेलो आहे. यावरती मुक्ता म्हणते, ऐका ना सागर, म्हणजे माझं चुकलंच की मी तुमच्यावरती विश्वास नाही ठेवला, आपण दोघांनी डील केली होती, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवलात पण मी तुमच्यावरती विश्वास ठेवला नाही, पण यापुढे ज्या वेळेला कधीही असं होईल ना, मी तुमच्यावरती विश्वास ठेवून स्वतःला सिद्ध करून दाखवेन. त्यावरती सागर तिला म्हणतो, हे बघ एक गोष्ट लक्षात घे मुक्ता, तू आत्ता घरी चल, बाकी काही गोष्टी करायच्या त्या सगळ्या आपण घरी करूया. त्यावरती स-, मुक्ता सांगते, सागर पण आत्ता मी घरी नाही येऊ शकत, कारण मम्मी आणि स्वातीताई या दोघींनाही मी घरी आले तर आवडणार नाही, उगाचच त्यांना त्रास होईल, त्यामुळे मी घरी येऊ शकत नाही. सागर म्हणतो, हे बघा तुम्ही अजिबात हट्टीपणा करू नका, मी त्या दोघींना समजवेन. पण मुक्ता यायला तयार नसते, कारण तिचा अपमानच तसा झालेला असतो. त्यावरती सागर म्हणतो, एकदा तर घरी चला तुम्ही, मग बघूया आपण काय करायचं ते. त्यावरती मुक्ता हो नाही हो नाही करत असते आणि आता त्यांना समजलेलं आहे ना, त्यांना त्यांच्या चुकीचा पश्चाताप झालेला आहे ना, त्यांना कळलंय की तुम्ही निर्दोष आहात, मग का त्या रागवतील? मुक्ता म्हणते, नाही सागर, एका स्त्रीचा आत्मसन्मान पण महत्त्वाचा असतो, म्हणजे माझा जो अपमान तिकडे झालाय ना, पटकन मला तिकडे ॲडजस्ट होणं जमणार नाही. सागर म्हणतो, माझ्यासाठी चला ना तुम्ही, सईसाठी चला ना, तुम्ही दिल्लीला जाणं कॅन्सल करा ना. आता मुक्ता असते ती तिच्या आई वडिलांकडे पाहत, कारण आई वडिलांच्या समोर तिचा झालेला जो अपमान असतो तो आई वडिलांच्या पण जिव्हारी लागलेला असतो. म्हणजे माधवी आणि पुरुषोत्तम, पुरुषोत्तम ॲक्च्युली तयार झालेला असतो मुद-, मुक्ताला पाठवायला, पण माधवी जास्त तयार नसते. तितक्यात तिकडे हा संवाद चालू असताना स्वाती येते. स्वाती म्हणते, मुक्ता चल ना, मला तुझ्याशी काहीतरी बोलायचं आहे, ऐक ना, म्हणजे खरंच मी चुकले, मी ना तुझ्यावरती विश्वास ठेवायला हवा होता. खरं सांगू का तर कार्तिक असं काही करेल यावरती माझा विश्वासच बसत नव्हता, त्यामुळे मी तरी काय करू. म्हणजे कार्तिकने आत्तापर्यंत असं रूप कधी माझ्यासमोर आलं पण नव्हतं. आणि खरं सांगू का तर तू घरी चल, तुझ्यावरती विश्वास न दाखवून आम्ही केलेल्या चुकीचं आम्हाला एकदा तरी प्रायश्चित्त करू दे, मुक्ता चल ना, असं म्हणत आता इकडे मुक्ता समोर हात जोडून उभी असते स्वाती. पण मुक्ता आता काहीच बोलत नाहीये, मुक्ता नुसती उभी आहे. आणि इतकं झाल्यावरती पुढे इंद्रा येते आणि इंद्रा जाते माधवीकडे. माधवीताई प्लीज प्लीज मला माफ करा ना, म्हणजे तुमच्या मुलीला पाठवा. तुमच्या मुलीने आमच्या घराचं गोकुळ केलं, आमच्या घराला चांगले चांगलं सगळं शिकवलं, पण तरीसुद्धा आम्ही तिच्यावरती विश्वास ठेवण्यासाठी कमी पडलो. खरंच मला माफ करा माधवीताई, तुमच्या मुलीला आमच्याकडे पाठवा. माधवी म्हणते, आत्ता तुम्हाला आले का शुद्ध? म्हणजे माझ्या मुलीचा जितका अपमान करायचा तितका अपमान करून झाला, तिच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवलेत, एकदा नाही दोनदा तिला घराबाहेर काढायला निघालात. प्रत्येक वेळा तुम्ही अग्निपरीक्षा द्यायची का? ती डॉक्टर आहे, तुम्हाला समजतंय का? तिच्यावरती इतके आरोप करताय, ती बिचारी निमूटपणे गायीसारखी सहन करते. मी तिला शिकवलं हो इतक्यांदा की तू कणखर हो, तुझ्या विरुद्धच्या अन्यायाविरुद्ध लढायला शिक, पण ती बिचारी ती बिचारी तुमच्या सगळ्या या परिवारामध्ये गोंधळून गेले, कुठच्या नरकात तिला ढकललं असं मला झालं. मुक्ता हे सगळं पाहत असते आणि मुक्ता काहीच बोलत नसते, कारण निर्णय फायनली माधवी घेणार असते. जो काही निर्णय असेल तो माधवीचा असतो. त्यामुळे मुक्ता काहीही बोल न बोलता निमूटपणे उभी असते आणि चक्क इंद्रा हात जोडून मनी म्यावसारखी आत्तापर्यंत गुरगुरणारी ती आत्ता चक्क हात जोडून माधवीच्या समोर उभी असते. माधवीला हातापाया पडत असते, प्लीज मुक्ताला पाठवा, मुक्ताला पाठवा. इकडे सागर येतो. आता माधवीच्या बोलण्याकडे सगळ्यांचं लक्ष असतं, पण माधवी मात्र नकार देते. माधवी सांगते, जोपर्यंत तुम्हाला पश्चाताप होत नाही तोपर्यंत मी येणार नाहीये आणि माझ्या आज्ञेबाहेर मुक्ता नाही, मुक्ता दिल्लीला जाणार, असं म्हणत माधवी आता हट्टालाच पेटते. माधवी कोणाकोणाचं काही ऐकायलाच तयार नसते. आता मात्र इंद्राला खूप वाईट वाटतं, कारण आपल्याच हाताने आपण आपल्या सुनेला इकडून हकलून लावलं आणि तीच सून आता आपल्या घरात येण्यासाठी आपल्या हातात काहीच नाहीये. सागरला पण वाईट वाटतं. सागरच्या डोळ्यामधील प्रेम आता मुक्ताला दिसत असतं, पण मुक्ता हतबल असते, कारण तिचा अपमान जो तिच्या आईसमोर झालेला आहे तो आता आई विसरायला तयार नसते. मुक्ताला जायचं असून सुद्धा मुक्ता जात नसते. सगळ्यांचं लक्ष माधवीकडे असतं, पण माधवी कोणा कोणाचं ऐकत नाही. फायनली कोळी परिवार घरी येतो. माधवी मुक्ताला ऑर्डर देते, जा तू आत्ताच्या आत्ता बॅग भर आणि निघ. मग घरी आल्यावरती सगळेजण घरी येतात. मग सागर मुक्ताचा हातात धरतो. तुमचा जो निर्णय असेल ना तो निर्णय मला मान्य असेल, तुम्ही विचार करूनच निर्णय घ्याल, मला माहिती आहे ना. आणि तुम्ही तुम्ही नेहमी नेहमी दुसऱ्यांचा विचार करता, कधीतरी स्वतःचा विचार केला तर काहीच हरकत नाहीये. दिल्लीला जाणं महत्त्वाचं असेल तर नक्की जा, पण तिकडून आल्यावरती मनातला राग सगळा काढून टाका आणि प्लीज प्लीज पुन्हा आपल्या घरी मोठेपणाने या, मी तुमची वाट पाहत आहे. दिल्लीला तुम्ही सुखरूप प्रवास करा, हॅपी जर्नी, असं म्हणत सागर मुक्ताचा हात हातात घेतो. मुक्ता सुद्धा सागरकडे पाहते आणि सागर पुन्हा एकदा माफी मागतो. मुक्ता म्हणते, तुम्ही माफी मागून मला सारखं सारखं छोटं करू नका, खरंच मला खूप ऑकवर्ड होतंय, सारखं सारखं तुम्ही माफी मागू नका. यावरती सागर म्हणतो, असं कसं, चूक जर मी केलेली आहे तर माफी मी मागायलाच पाहिजे ना, असं म्हणत सागर मुक्ताची सारखी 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 माफी मागत असतो. पण मुक्ता मात्र त्याला आता काहीच उत्तर देऊ शकत नसते, कारण प्रश्न असतो तो माधवीच्या इगोचा. माधवीने खूपच ताणून धरलेलं असतं. फायनली मुक्ता बॅग भरते आणि जायला निघते. आता इंद्रा ज्या वेळेला मुक्ता जायला निघते त्यावेळेला इंद्रा इंद्रा तिच्या हातापाया पडायला लागते. मुक्ता येताना पाया पडण्यासाठी येते, बापूंचा आशीर्वाद घेते. मुक्ता आता इंद्राचा आशीर्वाद घेते आणि मी येते असं त्यांना सांगत असते. पण त्याच वेळेला इंद्रा तिच्या पायाशी गडगडायला लागते. मुक्ता नको ना जाऊस, खरंच नको जाऊस. मुक्ता म्हणते तुम्ही मला हे पाप लावू नका, कारण माझी दिल्लीची फ्लाईट आहे, मला जायला पाहिजे. या वेळेला मुक्ताने तिच्या आईचा मान जपायचं ठरवलेलं असतं आणि म्हणून मुक्ताला जाणं भाग असतं. ज्या वेळेला मुक्ता जायला निघते, आता सागर तिच्यासोबत तिला एअरपोर्टला सोडायला निघतो. सई, मुक्ता, त्यांची बॅग आणि सागर हे सगळेजण बाहेर पडल्यावरती इंद्रा मात्र चवताळते. इंद्रा त्या दोघांच्या मागे जाते आणि म्हणते काही नाही, माझ्या सुनेला मी कुठे जाऊ देणार नाही, चल सई माऊ घरी. मुक्ता तुझी आई काय पण बोलू दे, पण मी हक्काने माझ्या सुनेला घरी घेऊन जाते. माझ्या सुनेवरती माझा अधिकार नाही मग कोणाचा अधिकार असणार आहे? माझ्या सुनेवरती माझाच अधिकार असणार आहे. मुक्ता आता तुझं काय एक ऐकणार नाहीये मी, आत्ताच्या आत्ता घरी चल, असं म्हणत ती आता मुक्ताला हक्काने तिच्या हातातल्या बॅगा ओढून घरी घेऊन जाते. आणि सागऱ्या चल आता मला तुझं काय ऐकायचं नाहीये, आत्ताच्या आत्ता चल म्हटलं ना तर चल, असं म्हणत ती आता सामान घेते, सईला घेते आणि तिकडून जायला निघ. त्यावरती सागर म्हणतो आई ऐक ना, मम्मी ऐक ना, तू नको असं करूस, म्हणजे त्यांची तिकडे फ्लाईट आहे, काहीही झालं तरी त्यांना तिकडे जायलाच पाहिजे. यावरती आता इंद्रा सांगते ज्याप्रमाणे मी माझ्या हक्क दाखवला सुनेवरती, तू पण हक्क दाखव की तुझ्या बायकोवरती आणि तिला बोलव की घरामध्ये. अरे असं काय करतोस सागऱ्या? हे बघ एक लक्षात घे, बायकांना कधीतरी नवऱ्याने अधिकार गाजवलेला आवडत असतो आपल्यावरती, असं म्हणत इंद्रा एक प्रकारे सागरचे डोळेच उघडते. सागर मुक्ताकडे पाहतो, मुक्ता डोळे मिचकव. सागर मुक्ताला म्हणतो नका ना जाऊ सोडून, मला पण असं वाटतंय की तुम्ही मला सोडून जाऊ नये, चला ना आपल्या घरी. मुक्ता या क्षणाची वाट पाहत असते, हक्काने सागरने थांबवण्याची. मुक्ताच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. सागर तिला म्हणतो चला आता काहीही झालं तरी मी तुम्हाला कुठे जाऊ देणार नाही, असं म्हणत सागर मुक्ताला घरी घेऊन येतो. फायनली इंद्राने बाजी मारलेली असते. तिने सगळं मुक्ताचं सामान गुंडाळून सन्मानाने तिला घरी आणलेलं असतं आणि घराच्या चाव्या मुक्ताच्या हातात सोपवलेल्या असतात. सगळी जबाबदारी मुक्ताच्या हातात सोपवलेली असते. मुक्ता, सागर, सई यांचं सामान ओढून इंद्राने तिच्यावरती आता सुनेचा अधिकार गाजवलाय आणि सागरला पण सांगितलंय की बायकोच्या अधिकाराने हिला घरी घेऊन ये. सागरने अधिकाराने नाही तर नवऱ्याच्या प्रेमाने तिला जिंकलेलं आहे. मुक्ता घरी आले. आता मुक्ताच्या हातामध्ये चाव्यांचा जोडगा देत इंद्राने आपली चूक पुन्हा कबूल केलेली आहे. आजपासून तू घर सांभाळ, या घराच्या चाव्या सगळं सगळं तुझ्याकडे, कारण तू आज विश्वास संपादन केलेला आहेस.
असं म्हणत फायनली इंद्राने मुक्ताला तोच मान मरातब सगळं परत केलेलं आहे जो मान मरातब तिच्याकडून हिसकावून घेण्यात आला होता. फायनली इंद्राने, स्वातीने, अख्ख्या घराने मुक्ताला कबूल केलंय. आता मुक्ता आणि सागरचं नातं एका वेगळ्या वळणावरती आलंय. दोघं जण नवरा बायको म्हणून कधी एकत्र येणार पाहणं फारच रंजक ठरणार आहे.